नाशिक रोडच्या जेल रोड परिसरात पंचक येथे शिवसेना संपर्क कार्यालयाचे उद्घाटन रश्मिताई उद्धवजी ठाकरे आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. उपमहानगर प्रमुख आणि केसरी युवा फाउंडेशनचे अध्यक्ष सागर भोजने यांनी या कार्यालयाची स्थापना केली आहे. शिवसेना संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जेलरोड परिसरातील हॉकर्स, हातावरील मजूर यांना शासनाच्या विविध योजना अंमलात आणण्यासाठी या कार्यालयाची स्थापना करण्यात आली आहे. शिवसेना उपमहानगर प्रमुख आणि केसरी युवा फाउंडेशनचे संस्थापक सागर जयदेव भोजने यांच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी या कार्यालयाची स्थापना करण्यात आली आहे. या उद्घाटनाच्या प्रसंगी सहसंपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, ज्येष्ठ नेते वसंत गीते, सुनील बागुल, माजी आमदार योगेश घोलप, प्रभाकर भोजने, I S P C N P मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, कुलदीप आढाव, योगेश नागरे, दिनकर आढाव, सुनील बोराडे, डॉक्टर मिलिंद पवार, ज्योती गोडसे, मंगेश मोरे तसेच परिसरातील महिला भगिनी आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज जेलरोड येथे शिवसेना संपर्क कार्यालयचं उद्घाटन अ, सोहळा माननीय आदित्यसाहेब ठाकरे आणि रश्मिताई ठाकरे यांच्या हातून संपन्न झालेला आहे. या सोहळ्याप्रसंगी आमचे शिवसेना सहसंपर्क प्रमुख दत्ताजी नाना गायकवाड, शिवसेना जिल्हा प्रमुख विजयप्पा करंजकर आणि <clears throat> परिसरातले सर्व नागरिक तसेच माता भगिनी आणि ज्येष्ठ शिवसैनिक प्रचंड संख्येने अ, हजर होते. हे शिवसेना संपर्क कार्यालय गरीब जनतेसाठी आणि होतकूर गरजू लोकांसाठी सदैव तत्पर राहणार आहे. तसेच या संपर्क कार्यालयातून ज्या काही शासनाच्या योजना असतील, त्या आम्ही पक्षाच्या माध्यमातून, केसरिया फाउंडेशनच्या माध्यमातून गोर गोरगरीब जनतेचे आणि गरज गरजवंतांसाठी पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. तसेच परिसरातील माझ्या माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, शिवसैनिक एवढ्या प्रचंड मत अं, यांनी सहभागी झाले होते आणि मला त्यांच्या ताकदीने ऊर्जा मिळाली. या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला. रश्मी ठाकरे असल्यानं महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. फटाक्यांच्या आतिषबाजीने रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचं स्वागत करण्यात आले. सुनीता सागर भोजने यांनी सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.